ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की आता अर्जुन मात्र प्रियाची परीक्षा घेण्यासाठी प्रतिमा आत्याची साडी घेऊन येतो आणि तो तिच्यासमोर ठेवतो. त्यानंतर मात्र आता तो मनाशी म्हणतो की आता मला माहीत आहे तू तन्वी नाहीये, त्यामुळे तू ही साडी अजिबातच घेणार नाही, मला खात्री आहे. तेव्हा मात्र आता तिच्या चेहऱ्यावरचे हावभाव बघून मात्र अर्जुनच्या सगळं लक्षात येतं. परंतु आता प्रिया मनाशी म्हणते, काय बोरिंग आहे ही जुनी साडी, आता मला घ्यावी लागणार, पण जर घेतली नाही ना तर या सगळ्यांना संशय येईल. तेव्हा मात्र आता ती साडी अर्जुनच्या हातातनं घेते. इकडे मात्र अस्मिता अर्जुनला विचारते, का रे पण तू तिला आत्याची साडी का देतो आहे? तर त्यावर अर्जुन काही बोलायच्या आधीच प्रिया उत्तर देते, का म्हणजे काय, ही माझ्या आईची साडी आहे आणि यामध्ये माझ्या आईचा आशीर्वाद आहे, त्यामुळे ही साडी मी माझ्याजवळच ठेवणार. आणि असं म्हणून त्या दोघीही तिथून निघून जातात. इकडे मात्र अर्जुन मनाशी म्हणतो, माझा प्लॅन फ्लॉप झाला आणि तोही तिथून निघून जातो. दुसरीकडे सायली म्हणते, प्लॅन फ्लॉप झाला म्हणजे यांच्या मनात तरी काय आहे, यांनी का दिली असेल प्रतिमा आत्याची साडी प्रियाला? आणि ती सुद्धा विचारात पडते. दुसरीकडे मात्र महिपत खूप टेन्शनमध्ये असतो, कारण त्याचे पैसे अडकलेले असतात, म्हणून तो फोन लावून सांगत असतो की तुम्ही काहीतरी मध्यस्थी करा, त्यामुळे माझं काम सोपं होईल. दुसरीकडे मात्र नागराज खूप वैतागलेला असतो, कारण आता इकडे हळूहळू प्रतिमाचं बोलणं आणि आठवणं जरा रिस्कीच वाटत असतं, त्यामुळे तो टेन्शनमध्ये असतो. दुसरीकडे सायली रूममध्ये येते आणि अर्जुनला विचारू लागते, काय झालं सर, तुम्ही असे का वागलात? तर तेव्हा अर्जुन सांगू लागतो की मला खात्री आहे ती तन्वी नाहीच आहे. तेव्हा मात्र ती म्हणते, कशावरनं तुम्ही असं म्हणता आहे? तेव्हा अर्जुन सांगतो, तुम्ही बघितलं ना, तिने जी साडी घेतली आणि निघून गेली. तेव्हा मात्र सायली म्हणते, बरोबर आहे, मग तिने ती साडी घेतलीच ना. तर तेव्हा अर्जुन तिला पटवून देताना म्हणतो, अहो तुम्ही किती क्यूट आहे, असं म्हणून तिच्या गालाला हात लावतो. पुन्हा तो भानावर येतो आणि तेवढ्यात तो म्हणतो, घेतली म्हणजे कसं, तिने पब्लिक होती म्हणून ती एक्सेप्ट केली, एकट्यामध्ये बघा तिचं सगळं नाटकच संपून जाईल. त्यावर आता सायलीला त्याचं म्हणणं काही कळत नाही, त्यामुळे तो आता सायलीला ओढत ओढतच प्रियाच्या रूम बाहेर नेतो. इकडे मात्र प्रियाच्या रूमच्या बाहेर दोघेही जणे गपचूप उभे राहतात आणि तेव्हा ती साडीला धरूनच बसलेली असते. इकडे अस्मिता ऑनलाईन ऑर्डर करत असते आणि प्रियालाही विचारत असते, तुझ्यासाठी पण करू का? तर त्यावर दोघींची चर्चा सुरू असते. दुसरीकडे आता सायली तिच्याकडे नीट बघते, तेव्हा सायली म्हणते, बघा सर, तिने अजूनही तिच्या आईची साडी कशी सांभाळून ठेवली आहे. तर इकडे मात्र अर्जुन म्हणतो, थांबा जरी तुम्ही वाट बघा, 2 मिनिटं थांबा. त्यानंतर मात्र सायलीला काही प्रकार कळत नाही. इकडे मात्र आता लगेचच अस्मिता म्हणते की चल आता झोपूया.
नाहीतर डार्क सर्कल येतील. त्यामुळे त्या दोघीही झोपायची तयारी करतात आणि मोबाईल ठेवण्यासाठी जेव्हा अस्मिता वळते तेव्हा लगेचच प्रिया ती साडी फेकून देते. आणि आता हे बघून मात्र सायलीला खूपच मोठा धक्का बसतो. पण आता अस्मिताने पण बघितलेलं असतं की प्रियाने साडी फेकलेली आहे. तेव्हा मात्र ती लगेचच म्हणते, काय गं, तू तुझ्या आईची साडी अशी का फेकली? तेव्हा लगेचच घाबरून प्रिया ती साडी उचलते आणि म्हणते, अगं फेकली नाही, माझ्या आईची साडी मला उशाशी घेऊन झोपायची आहे, खरं तर मी ती आज पांघरूनच झोपणार आहे. तर तेव्हा सायली पुन्हा अर्जुनकडे बघू लागते आणि अर्जुन म्हणते, पुढे बघा जरा तुम्ही. त्यावर आता लगेचच अस्मिता झोपी जाते आणि अस्मिता झोपली आहे का हे प्रिया एकदा चेक करते आणि लगेचच ती साडी पायाने दूर लोटते. आणि तेव्हा मात्र आता लगेचच अर्जुन सायलीला दाखवतो, बघितलं ना? तर आता मात्र सायली अर्जुन तिथनं साईडला येतात आणि सायली अर्जुनला म्हणते, मला मान्य आहे तिने आज साडीला असं केलं, पण याचा अर्थ असा होत नाही की ती त्यांची मुलगी नाही. तुम्ही हे तुमचे वकिली बंद करा आणि तुमच्याकडे कुठलाही पुरावा नसल्यामुळे आता मात्र तुम्ही केस हरला आहे. तेव्हा मात्र अर्जुन म्हणतात, हे बरं आहे, वकील पण तुम्ही आणि जज पण तुम्ही. तेव्हा मात्र सायली त्याच्या पुढे हात जोडते आणि म्हणते, थांबवा सगळं हे, असं नका बोलू परत परत तुम्ही. आणि ती तिथून निघून जाते. परंतु अर्जुन मनाशी म्हणतो, मला पक्क माहिती आहे की ही तन्वी नाहीच आहे आणि रविराज सरांना हिने फसवून इथे आलेली आहे. आणि तो सायलीला सुद्धा समजून सांगण्याचा प्रयत्न करतो, रविराज जरी मोठे वकील असले ना, त्यांना फसवणं जरी सोपं नसलं तरी पण एका बापाला फसवणं सोपं आहे, कारण तो इतका वर्ष त्याच्या मुलीची वाट बघत होता. तरीही सायलीला हे म्हणणं पटत नाही. दुसरीकडे सकाळी मात्र सायलीच्या मनामध्ये अर्जुनबद्दलच विषय सुरू असतो की अर्जुन सर जे वागता आहे ते बरोबर नाही. तेवढ्यात आता तिला प्रिया किचनमध्ये काम करताना दिसते, म्हणून ती प्रियाला विचारते की तू चहा कोणासाठी घेऊन चालली? तू आणि अस्मिता ताई तर कॉफी पिता. तर तेव्हा ती सांगू लागते, मी माझ्या आईसाठी चालले आहे घेऊन, तर तुला काही अडचण नसेल तर मी जाऊ का घेऊन? तर तेव्हा ती म्हणते, मला का अडचण असेल, चांगला आहे तू तुझ्या आईची एवढी काळजी घेते आहे, फक्त त्यांच्याशी जरा बोलताना जपून आणि काळजी घे. तेवढ्यात ती तिथनं रागानेच निघून जाते. इकडे मात्र सायली मनाशी म्हणते, किती काळजी करते ही तिच्या आईची आणि सर उगाचच काहीही शंका घेत बसता. इकडे आता प्रतिमा तिच्या रूममध्ये झाडाची काळजी घेत असते आणि तेव्हा प्रिया तिथे येते आणि ती आई म्हणून आवाज देते, मी तुझ्यासाठी चहा नाश्ता आणलेला आहे असं म्हणते. तेवढ्यात ती तिच्याजवळ जाण्याचा प्रयत्न करते पण प्रतिमा पुन्हा लांब होते. तेव्हा आता प्रिया म्हणते, नाही मी नाही येत तुझ्याजवळ, तू ये इथे बस, मी थोडी लांब बसते असं म्हणून ती प्रतिमाला तिथे बसवते. दुसरीकडे ती म्हणते, आई बघ मी तुझ्यासाठी चहा आणि नाश्ता आणलेला आहे, सकाळीच पहाटे उठले आहे नाश्ता बनवायला. तेव्हा मात्र आता प्रतिमा नाश्त्याकडे नजर फिरवते तर प्लेटमध्ये फक्त ब्रेड बटर असतं आणि त्यासाठी काय सकाळी उठायचं हा विचार प्रतिमा करू लागते. दुसरीकडे मात्र प्रिया तिला पटवून देते की मी तुझीच मुलगी आहे, त्या सायलीचं काही ऐकू नको, ती असंही काही मनात भरवते माझ्याबद्दल. तेव्हा प्रतिमा हातवारे करून तिला सांगते की सायली तुझ्याबद्दल असं काही सांगत नाही, तू छानच आहे असं सांगते. पण हे वाक्य मात्र प्रियाला कळतं की मी छान आहे. तेव्हा ती म्हणते हो बरोबर, मी छानच आहे, म्हणून सांगते की तू कोणावर विश्वास ठेवू नको आणि आता आई मी येते बरं का असं म्हणून ती तिथनं निघणार आणि तेवढ्यात ती पुन्हा प्रतिमाला म्हणते पण मीच तुझी मुलगी आहे हे विसरू नको बरं का, आणि असं म्हणून ती तिथनं निघून जाते. दुसरीकडे मात्र आता इथे चैतन्य आणि अर्जुन एकमेकांशी बोलत असतात. तेव्हा अर्जुन घडलेला सगळा प्रकार चैतन्याला सांगतो. चैतन्य म्हणतो बापरे, तू खूप मोठी रिस्क घेत आहे. तेव्हा अर्जुन म्हणतो मला मान्य आहे रे, पण चैतन्य म्हणतो रविराज सरांपुढे जर हा विषय काढला तर खूप मोठा अगदी रिस्कच होऊन जाईल आणि खूप मोठा तमाशा होईल. तेव्हा अर्जुन म्हणतो काळजी नको करू, जोपर्यंत माझ्याकडे पुरावे येणार नाही तोपर्यंत मी काही या गोष्टी कोणाला सांगणार नाही आणि पुराव्याशिवाय तर माझी बायको पण माझ्यावर विश्वास ठेवत नाही, ती सुद्धा तुम्ही गप्प बसा, तुमची वकिली बंद करा असं म्हणून माझ्या तोंडावरच निघून जाते. हे म्हटल्यावर आता चैतन्याला काही हसू आवरत नाही. दुसरीकडे मात्र आता आपण बघणार आहोत पुढील भागात की इथे अर्जुन आता सुमनच्या घरी जातो आणि सुमनला विचारतो की सुमन काकी, खरं तर मला तुमचं नवलच वाटतं, खरंच किती अवघड आहे ना ही गोष्ट, तुम्ही कसं काय बरं तन्वीला ओळखलत? तर तेव्हा कुसुम म्हणते त्यात अवघड असं काय रे, तिच्या उजव्या पायावर एक जन्मखून आहे. सुमन मात्र अर्जुनला सगळा प्रकार सांगू लागते की कुठली जन्मखून प्रियाच्या पायावर आहे, त्यामुळे आम्ही तन्वी म्हणून तिचा स्वीकार केला आहे. आणि त्यावर आता अर्जुन मनाशी ठरवतो की ही जन्मखून तर मला शोधलीच पाहिजे आणि असं म्हणून तो पुन्हा घरी येतो. घरी आल्यावर मात्र तो आपल्या रूममध्ये येताच इकडे त्याची नजर सायलीवर पडते आणि सायलीने मात्र तिच्या पायावर ब्लँकेट घेतलेलं नसतं, त्यामुळे तिच्या उजव्या पायावर ती तुळशीपत्राची जन्मखून मात्र आता अर्जुनला दिसते आणि अर्जुनला एक नवीन पुरावा भेटतो आणि तो सुद्धा खूप मोठा की प्रिया ही तन्वी नसून सायलीच तन्वी आहे हे पुराव्यानिशी आता अर्जुनच्या लक्षात येतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.